Maharashtra सदन घोटाळा प्रकरण छगन भुजबळ यांना सुप्रीम कोर्टाकडून मोठा दिलासा मिळाला आहे. ईडीची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावली आहे. भुजबळांचा जामीन रद्द करण्याची याचिका फेटाळली आणि भुजबळांचा जामीन रद्द करण्याची ईडीची याचिका ही सुप्रीम कोर्टानं फेटाळलेली आहे. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी दिल्लीमधून आपल्या थेट संपर्कात आहेत. उर्वशी, महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात छगन भुजबळ यांना हा सुप्रीम कोर्टाकडून दिलासा म्हणायचा का? काय नेमकं पुढचे तपशील आहेत?
भुजबळ यांना जे आहे ईडीने दाखल केलेली याचिका त्या त्या सुप्रीम कोर्टाने फेटाळली.
उर्वशी, आपला आवाज कट होतो आहे, पुन्हा एकदा आम्ही संपर्क साधतो. उर्वशी खोना आमच्या दिल्लीतल्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या. तर दिल्लीमधून एक महत्त्वाची बातमी येते, महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणातली बातमी आहे. छगन भुजबळ यांना सुप्रीम कोर्टाकडून हा दिलासा मिळाला. ईडीची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळलेली आणि भुजबळांचा जामीन रद्द करण्याची ही याचिका फेटाळली आहे. भुजबळांचा जामीन रद्द करण्याची ईडीची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावलेली आहे. त्यामुळे निश्चितच छगन भुजबळ यांना हा एक प्रकारे दिलासा मिळालेला आहे. सध्या महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण वेगवेगळ्या वक्तव्यांनी, भुजबळांच्या वक्तव्यांनी तापलेलं असताना इकडे त्यांना सुप्रीम कोर्टातून मोठा दिलासा मिळाला आहे. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत. उर्वशी, काय नेमकं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे? उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी दिल्लीमधून आपल्याबरोबर आहेत. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणातली अपडेट आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय.
Zee चोवीस तास.